केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी अमरावती इथे आराध्य दैवत अंबादेवी आणि एकविरा देवीचं सपत्नीक दर्शन घेतलं. अंबादेवी मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू असं आश्वासन त्यांनी दिलं. लोकसभा निवडणुकीच्या विजयानंतर अंबादेवीचं दर्शन घेण्याचं ठरवलं होतं, त्यानुसार देवीच्या दर्शनाला आलो असं ते म्हणाले. भाजपा पदाधिकारी आणि मंदिर समितीनं गडकरी यांचं यावेळी जोरदार स्वागत केलं.
बऱ्याच दिवसांनी अंबादेवीचा आशीर्वाद घेण्याची संधी मिळाली. निवडणुकीच्या नंतर विजयी झाल्यानंतर मी ठरवलं होतं की एकदा अंबादेवीच्या दर्शनाला येईल, म्हणून मुद्दामून या दर्शनाकरता आलो. आपल्या सगळ्यांचं भलं हो, या मंदिराच्या जीर्णोद्धारामध्ये जे काही सहकार्य मला करता येईल ते मी नक्की करेन.